संजू सॅमसन आणि करुण नायरवर झाला आणखी धोका. शानदार कामगिरी करून देखील बीसीसीआयने दिला धोका. संजू सॅमसन दोन हजार बारा सालापासून इंडियामध्ये खेळण्यासाठी स्ट्रगल करत आहे आणि करुण नायर आणि कसोटी क्रिकेटमध्ये ट्रिपल शतक करूनही त्याला टीममध्ये जागा नाही. आता त्यांचा चांगला फॉर्म देखील आहे, चांगली कामगिरी देखील ते करतात, परंतु बीसीसीआय त्यांच्यासोबत धोका देत आहे. बीसीसीआय त्यांना धोका देत आहे. मित्रांनो, आताच चॅम्पियन ट्रॉफीसाठी टीम निवडण्यात आली. यामध्ये संजू सॅमसनला तर टीममध्ये जागा मिळेल अशी आशा होती. अनेक दिग्गज कॉमेंटेटर जसे की हरभजन सिंग, हर्षा भोगले, ॲडम गिलक्रिस्ट यांनी संजू सॅमसनला टीममध्ये जागा भेटेल असे सांगितले होते. परंतु संजू सॅमसनच्या जागी रिषभ पंतला विकेटकीपर म्हणून टीममध्ये निवडण्यात आले आणि संजू सॅमसन सोबत धोका झाला. संजू सॅमसनची निराशा झाली. आणि मित्रांनो, करुण नायर, विजय हजारे ट्रॉफीमध्ये करुण नायरने शानदार कामगिरी केली आहे. जवळजवळ साडेसातशेच्या वरती त्याने धावा केल्या आहेत आणि विजय हजारे ट्रॉफीमध्ये पाच शतके त्याने झळकवलेले आहेत, तरी सुद्धा त्याला या टीममध्ये जागा भेटत नाही. करुण नायरने ज्यावेळी तो भारतात खेळत होता, त्यावेळी त्याने कसोटी क्रिकेटमध्ये, टेस्ट क्रिकेटमध्ये तीनशे प्लस स्कोर केला. वीरेंद्र सेहवाग नंतर तो खेळाडू होता ज्याने तीनशे प्लस स्कोर केला आहे. परंतु दुसऱ्या कसोटी मॅचमध्ये त्याला वगळण्यात आले आणि तेव्हापासून तो टीम इंडियामध्ये खेळतच नाही. आणि यावर्षी त्याने विजय हजारे ट्रॉफीमध्ये फक्त एकदाच तो आउट झालेला आहे, नाहीतर त्याने नाबाद खेळी केलेले आहेत आणि जवळजवळ सातशे पन्नासच्या वरती रन्स केलेले आहेत आणि पाच शतके झळकवलेले आहेत. संजू सॅमसनने देखील साऊथ आफ्रिकेविरुद्ध दोन शतके झळकवली होती टी ट्वेंटीमध्ये आणि त्याचे प्रदर्शन देखील चांगले आहे. वन डे क्रिकेटमध्ये भारतासाठी तो चौदा वन डे सामने खेळला आहे आणि त्याच्या पाचशे दहा धावा आहेत. छप्पनचं त्याचं ॲव्हरेज आहे आणि त्याचे एक शतक आहे. परंतु तरीही बीसीसीआय त्याच्यावर अन्याय करत आहे. तरीही बीसीसीआयने या दोघांना टीममध्ये सिलेक्ट केलेले नाही. सध्या इंडियामध्ये कॉम्पिटिशन खूप आहे. इंडियामध्ये भरपूर असे प्लेयर्स आहेत खेळण्यासाठी, परंतु संजू सॅमसन याला तर इंडिया दोन हजार बारा पासून तो इंडिया टीममध्ये खेळण्यासाठी ट्राय करत आहे. त्याला टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये टीमसोबत नेले होते, तेथेही त्याला मॅच खेळण्यासाठी भेटली नाही. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, या दोघांवरती अन्याय झालेला आहे का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.